मराठ्यांची घरं जरांग्यांनी बर्बाद केली, उघड्यावर आणली, उद्ध्वस्त केली. बऱ्याच लोकांनी माझ्यावर टीका केली की हे पाकिटं घेऊन, सरकारचं पाकिट घेऊन इथं आले असतील, तर बिलकुल नाही. मला हजारो फोन आले, जीव घेणारे, तुला गोळ्या घालू, तुला मारून टाकू, माजला का, असं तसं, अशा प्रकारचे फोन आले. पाणी प्या जरांगे पाटील, पाणी प्या, पाणी प्या, तुम्ही पाणी प्या. मला लय ते मला नको सांगू संतन फिंतन, मला सारं कळतं. ज्यावेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उच्चार केला, मी म्हणलं जरांगे तुझे 100 अपराध भरले. मराठा समाज फार मायाळू आहे. काय बोलू राहिले बाबा? काल परवापर्यंत महाराज आणि माझं त्या मधल्या काळामध्ये तुम्ही आता कोणतरी पत्रकार बांधवांनी विचारले का, तर मी फोटोसाठी लालची नाही, शिल्पी काढा हे करा त्यासाठी नाही, पण कामाच्या संयोगानं काही फोटो निघाले आणि संभाजीनगरचे विभागीय उपायुक्त हे त्यांना आणि मी त्यांना मसुदा समजून सांगण्याकरता स्टेजवर एकदा बसलो, तर त्या ठिकाणी त्यांचे स्वतःचे शब्द येतं जरांगे पाटलांचे. त्याच्यामुळं मी जरांगे पाटलाचा सहकारी नाही, त्यांच्या टीममध्ये नाही, हा आक्षेप कुणालाही करता येणार नाही. जरांगे पाटलांचा व्हिडिओ आहे, जरांगे पाटलांनी क्लिअर कट सांगितलं. मी कालही त्या एका व्हिडिओवर ऐकून दाखवलं की जरांगे पाटलांनी सांगितलं, तुम्हाला ऐकून दाखवतो मी तो व्हिडिओ. व्हिडिओ असा आहे की जरांगे पाटील मला म्हणतात की महाराज आहेत या ठिकाणी, महाराज करू लागायला आहेत, महाराज साक्षीदार आहेत. हे तुम्हाला मी व्हिडिओ ऐकून दाखवतो.
बरं, आता उलट काय केलं ते सांगतो. महाराज भीती महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं त्याच्यामध्ये.
परत ऐका.
आता उलट काय केलं ते सांगतो. महाराज भीती महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं त्याच्यामध्ये.
हे तुम्हाला व्हिडिओ मी पाठवून देतो आणि फोटो येतो मला. परत एकदा.
बरं, आता उलट काय केलं ते सांगतो. महाराज भीती महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं त्याच्यामध्ये.
परत एकदा बघा.
बरं, आता उलट काय केलं ते सांगतो. महाराज भीती महाराज साक्षाला आहेत म्हणून, कारण ते करू लागायले सगळं त्याच्यामध्ये.
आता तुम्हाला हा आवाज आला असेल, कारण महाराज इथं आहेत, महाराज करू लागायला आहेत, त्यांची तिकडची भाषा आहे, गावरा आमची ग्रामीण भाषा आहे, आणि महाराज साक्षीला आहेत. मी जरांगेच्या प्रत्येक कृतीला साक्षीदार आहे. हे जरांगे, मनोज जरांगे यांचा आपण आता स्टेटमेंट, त्यांचा व्हिडिओ चॅनेलवर उपलब्ध आहे. म्हणजे कुणी असं म्हणणार नाही की हा माणूस कोणतरी आला आणि इथं आला आणि बसला. मग समाजामध्ये दुसरा प्रश्न असा तयार होतो, आक्षेप माझ्यावर असा येतो की हा माणूस प्रसिद्धीसाठी करतो का? तर बिलकुल नाही. आम्हाला कायम हार आमच्या गळ्यामध्ये येतं. आम्हाला तुकोबारायांनी भरपूर दिलेलं आहे, भरपूर आई वडिलांनी तुकोबारायांनी आम्हाला भरपूर दिलं. प्रसिद्धीचा हव्यास नाही, पैशाचा हव्यास नाही. माझ्या परिसरामध्ये बऱ्याच लोकांनी माझ्यावर टीका केली की हे पाकिटं घेऊन, सरकारचं पाकिट घेऊन इथं आले असतील, तर बिलकुल नाही. माझ्या परिसरात विचारा, मी कीर्तनाचे पैसे घेत नाही, उलट देतो. अजून माझ्यावर काही वेगवेगळ्या प्रकारचे आक्षेप त्या ठिकाणी त्यांनी नोंदवले, त्याचं पुढे मी निराकरण करीन. पण तुम्ही असं म्हणता का तुम्हाला आत्ताच का झालं? तुम्हाला जरांगे हेकेखोर होता हे तुम्हाला माहिती होतं, मग तुम्ही आत्ताच का बोलले? मी आत्ता बोललो नाही. मी साधारण 3 दिवसापूर्वी माझ्या मनातली जी खतखत आहे ती एका छोट्याशा यूट्यूबच्या चॅनलवर टाकली आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये कोट्यावधी लोकांनी अनेक पोर्टलवरती गेली आणि कोटी कोटी लोकांच्या पुढे ती लोकांनी पाहिली. मला हजारो फोन आले, समर्थनाचे फोन आले आणि शिव्या शाप देणारे दोन्ही फोन आले. जीव घेणारे, तुला गोळ्या घालू, तुला मारून टाकू, माजला का, असं तसं अशा प्रकारचे फोन आले. पण मी त्याला उत्तर दिलं, माझा धर्म सत्य सांगणं हा माझा धर्म आहे. तुका म्हणे बरा सत्याचा सायास, नवनीता नास नाही पुन्हा. तुमच्या बाजूला बहुमत जरी असलं, किती लोक तुमच्या बाजूला असले आणि मी जर एकटा असेल तरी मी सत्य सांगणार. गॅलेलिओ 500 वर्षापूर्वी एकटाच म्हणत होता पृथ्वी गोल आहे आणि सगळं जग आणि सगळे धर्मग्रंथ म्हणत होते पृथ्वी कशी आहे, सपाट आहे. कोण खरं ठरलं? काळ याचं उत्तर देईन, बारसकर महाराज बरोबर आहे की जरांगे बरोबर आहे. आणि सगळ्यात जास्त जसं एखाद्याचे 100 अपराध भरतात, आमच्या भगवान श्रीकृष्णाने सांगितले शिशुपालाचे 100 अपराध भरले त्याला मारलं, तसं या जरांगेचे 100 अपराध भरलेत. आणि 100वा अपराध कोणचा आहे? तर ह्या जरांगेनी माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचा अपमान केला आणि तो मी कधीच सहन करू शकत नाही. मी कशासाठी गेलो तिथे स्टेजवर? स्टेजवर गेलो, त्या जरांगेंना म्हणलो, सगळे लोक म्हणत होते पाटील पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या, जरांगे पाटील पाणी प्या, अशा पद्धतीने घोषणा झाली होती. एक लहान लेकरू गेलं, हातात बाटली दिली, जरांगेने त्यांचं ऐकलं नाही. आणि शेवटी मी म्हणलं, बाबा मी देहूवरून आलो, मी काय सरकार नाही, मी नेहमी या सरकारच्या विरोधात भूमिका मांडत आलेलो आहे, मी देहून आलो, आपण एक गलासभर पाणी प्या. तर जरांगे तुम्ही हे एक चॅनलनी ते सगळं व्यवस्थित दाखवलं एका याच्यात, ते नेमके दोघं कोण, जरांगेला समजून सांगणारे ते दोघे कोण? आणि मी जरांगेंना सांगितलं पाणी प्या. जरांगे विचार करतायत याच्या हातून पाणी पिऊ का नको, काय विचार करतायत? कारण जरांगेंच्या लक्षात आलं, मी जर याच्या हातून पाणी पिलं कॅमेऱ्यासमोर तर हा मोठा होईल, हा कोणतरी मोठा होईल. आणि हा अहंगंड, हा श्रेष्ठत्वतेचा भाव, खोट्या श्रेष्ठतेचा भाव त्याच्या मनात आला. आणि जरांगेनी मला काय म्हणले, मला काय, मी लय लहान माणूस आहे, माझा किती मला हाकलून द्या, मला माझ्या अपमान, आम्हाला मान अपमान गोवे अवघे गुंडोनी ठेवावे. तुकोबारायला आम्हाला मान आणि अपमानाची काय नाही, मी तर फार क्षुल्लक माणूस आहे. पण हा मी याला सांगितलं, अहो मी देऊन आलो, तुका म्हणे माझं धाडीले निरोपा, तू पाणी प्या, तुम्ही पाणी प्या. मला लय ते मला नको सांगू संतन फिंतन, मला सारं कळतं. ज्यावेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उच्चार केला, मी म्हणलं जरांगे तुझे 100 अपराध भरले. मी आता मला झोपच नाही लागली. तुम्हाला अजून मी पुढं काही आता एकदम नाही, पुढं काही गौप्यस्फोट करणार आहे जरांगेची, आजच्या ह्याच्यात नाही करणार. आणि मग मी पहिला व्हिडिओ बनवला, दुसरा व्हिडिओ बनवला, मराठ्यांना कसं बर्बाद या जरांगेने केलंय.
हे दोन्ही व्हिडिओ एका माध्यमाने ते एका आपल्या एका चॅनलच्या माध्यमातूनच ते सत्य उघडकीला आलं. एका पत्रकार बांधवांनी ज्या मराठ्यांची घरं जरांग्यांनी बर्बाद केली, उघड्यावर आणली, उद्ध्वस्त केली, त्यांचे मुलाखती एका चॅनलने घेतलेल्या. आता फक्त असं भानगड असं आहे की समाज फार लवकर विसरतो. तुकोबारायांनी त्याच्यामुळे सांगितलं, विसरली तया थोर झाली आणि खूप नुकसान झालं हा जरांगे, आणि म्हणून माझा वाद सुरू झाला. दुसरा माझा आक्षेप आहे की या जरांगेला, जरांगे काय आक्षेप आहे माझा? माझा काय भाऊबंद नाही, माझं काय नुकसान केलेलं नाही, तरी काही नाही. आक्षेप का की याला शेजारी खुसमस करे लोक लागतील, हांगी हांगी करणारे लोक लागतील. जरांगे मला इकडं पूर्व दिशा, ती इकडंच पूर्व दिशा, असे लोक लागतील. आणि आमच्या कीर्तनकारांनी याच्यात कळस केला. कीर्तन हे परिवर्तनाचं साधन आहे. कीर्ती मानवाची गाऊ नये असे तुकोबारायांनी सांगितलं. आणि आमचे लाळ घोटे कीर्तनकार, लाज वाटायला पाहिजे असे कीर्तनकार त्या अंतरावली सराटीत जातात आणि तिथं जाऊन म्हणतात आता देहू आळंदीला जायची गरज नाही, अंतरावली सराटी हेच आपलं देहू आणि हीच आपली आळंदी, इठल इठल. अरे ही पद्धत आहे. एका महाराजांनी अभंग घेतला कीर्तनासाठी, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. या जरांगेच्या आंदोलनासाठी त्या कीर्तनकारांनी, नालायक कीर्तनकारांनी तुकोबाराचा अभंगच बदलून टाकला. हेची दान देगा देवा आणि मराठ्याला आरक्षण मिळावा. अरे आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही जेलमध्ये गेलोय, आंदोलन केलेत, याचिका केल्यात, पैसे घातलेत. 2006 पासून आम्ही भांडत होत, पण आम्ही कधीच असं नाही म्हणलं की तुकोबारायांच्या अभंगात आम्ही कधी बदल केलेला नाही. तुकोबारायांचा अभंग जसं बायबलमध्ये बदल करता येत नाही, कुराण साहेबमध्ये बदल करता येत नाही, गीतेत बदल करता येत नाही, तसा ह्या महाराजांना गीतेमध्ये बदल करण्याचा काय, गाथेमध्ये बदल करण्याचा काय अधिकार? हा आक्षेप. असे एक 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 खूप तुमच्या जगाचा अहंकार किती आहे. का बोलतो मी तुम्हाला, माझी तळमळ माझी कळत असेल तुम्हाला पोटात.